ओम शांती. सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे दृष्टी आणि वृत्तीच्या परिवर्तनसाठी उपाय. आज बाप दादा सर्व पुरुषार्थींचे संघटन पाहत आहेत. पुरुषार्थी म्हणजे पुरुष म्हणजे रथी. या प्रकृतीचा मालिक म्हणजे रथी. पुरुष प्रकृतीचा अधिकारी आहे. अधिकारी नेहमी सर्वशक्तिमान बापाच्या सर्व शक्तींचा अधिकारी म्हणजेच वर्षाचा अधिकारी असतो. सर्व शक्तिया बाबांची संपत्ती आहे आणि संपत्तीचा अधिकारी प्रत्येक मुलगा आहे. या सर्व शक्तींचे राज्य भाग्य बाप दादा सगळ्यांना जन्मसिद्ध अधिकाराच्या रूपात देतात. जन्म होताच हे सर्व शक्तींचे राज्य, अधिकारी स्वरूपच्या स्मृतीचा तिलक आणि बाबांच्या प्रेमात समावलेल्या रूपात दिल तख्त हे सर्व देतात. जन्म होताच विश्वकल्याणाच्या सेवेचा मुकुट मुलांना बाबा देतात. बाप दादा म्हणतात, कधी तिलक पुसल्या जातो, कधी तख्त सुटून जाते, कधी मुकुटच्या बदले ओझं उचलता, व्यर्थची टोपली उचलता. नाव स्वराज्य आहे, पण राजाच्या बदले अधीन प्रजा बनून जातात. जे मुलं आपले आदी संस्कार अविनाशी बनवू शकत नाही ते आदिकाळाचे राज्य अधिकारी कसे बनतील? खूप वेळ लढाई करण्याचे संस्कार असतील तर क्षत्रिय बनावं लागेल.
यादगार चित्रांमध्ये क्षत्रियांना कमान दाखविली आणि सूर्यवंशीला मुरली दाखविली. बापदादा म्हणतात, नेहमी प्रत्येक नारीला शक्तिरूप, जगतमातेचे रूप, देवीच्या रूपात पाहणे हे आहे दिव्य नेत्रांनी पाहणे. कुमारी असो की माता असो, बहीण असो, सेवाधारी निमित्त शिक्षक असो, पण शक्तिरूप आहे, शिवशक्ती आहे. माताए बहिणी पण स्वतःला शिवशक्ती समजा. भाई महावीर आहेत, लंकेला जाळणारे, पण पहिले आपल्या आतील रावणाचा वंश देखील जाळायचा आहे. महावीरच्या हृदयात राम दाखवतात. कोणत्याही देहधारीला पाहता तेव्हा आत्म्याला पहा. नेहमी प्रत्येक सेकंद मध्ये शरीरात आत्मा पहा. मस्तकमणीवरच नजर गेली पाहिजे. आत्मा आत्मा पाहता पाहता स्वतःच आत्मअभिमानी बनून जाल. हा पहिलाच पाठ आहे, पण पहिला पाठ पक्का झाला तरच बादशाही मिळेल. फक्त एका गोष्टीत सावध राहा, जे पण करायचं आहे श्रेष्ठ कर्म आणि श्रेष्ठ बनायचं आहे. प्रत्येक गोष्टीत दृढ संकल्पवाले बना. कोणतेही विघ्न येवो, सहन करावं लागलं तरी श्रेष्ठ कर्म आणि श्रेष्ठ परिवर्तन करायचंच आहे. मी पुरुष आहे, मला प्रकृती धोका देऊ शकत नाही. महावीर तर पहाडही हातावर उचलणारा आहे. जे समजदार असतात ते नेहमी नेहमी फसवले जात नाही. दृढ संकल्प करा, परिवर्तन करायचंच आहे. उद्या नाही आज, आज नाही आता. याला म्हणतात महावीर.
रामाचे आज्ञाकारी, याद आणि सेवेचे डबल कुलूप लावा. ओम शांती.